माझे नाव आकाश बाजीराव चांडे, मी राहणार चांदगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा नगर. मी एक शेतकरी आहे आणि मी आज तुम्हाला म्हणजे एक आधुनिक पद्धती पद्धतीने आपण कशी फवारणी करू शकतो त्याच्याबद्दल सांगणार आहे. आम्ही पै आपण पै आम्ही पहिले म्हणजे पारंपरिक पद्धतीने जी फवारणी करायचो, म्हणजे पाठीवर पंप घेऊन तो अठरा लिटर अठरा वीस लिटरचा पंप असायचा आणि त्या पंपाने फवारणी करायला म्हणजे खूप अवघड होते. इतका इतका बोजा पाठीवर घेऊन फिरणं पूर्ण एक एकरात ते जरा अवघडच जायचं. आणि पीक जेव्हा लहान असतं तेव्हा त्याने मारता यायचं, पण पीक जेव्हा डोक्या एवढं होतं आपल्याला तेव्हा आपल्याला त्याच्यात घुसता पण येत नाही, कारण मध्ये जर घुसलं पंप घेऊन तर त्या औषधाचा आपोआप गॅस तयार होतो. पण आ आता आपल्याला हे ड्रोन आलेला आहे, याच्यामुळे आप म्हणजे याच्यामुळे आपल्याला ही फवारणी खूप सोपी झालेली आहे. जसे पाठीवरच्या पंपाने आपल्याला दोनशे लिटर पाणी ला दोनशे लिटर पाणी लागायचं बुवा, एक एक एकर औषध औषध मारायला दोनशे लिटर पाणी लागायचं. तसं आता हे जे ड्रोन आलेले आहे याच्यात दहा लिटर पाण्यामध्ये आपण एक एकर फवारणी करू शकतो आणि आपल्याला म्हणजे नाही का मजुराचं टेन्शन नाही, याच्यात आपले वेळेची बरीच बचत होते. त्याचप्रमाणे आपले पैसे पण कमी लागतात. जेवढं आपल्याला म्हणजे आपण जे पाठीवर पंप घेऊन त्या त्याने जे औषध मारतो त्याला जेवढं औषध लागतं त्या प्रमाणात हे औषध म्हणजे निम्म्या प्रमाणात कमी लागतं, म्हणजे आपला खर्च पण बराच वा वाचतो असं. तर हे आपल्याला भरपूर फायदेशीर आहे असं.